नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत सोळावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी सरकारने पंधरा जानेवारीपर्यंत एक मोहीम राबवली आहे. या मोहीममध्ये शेतकऱ्यांनी आपापली जी काही कामे आहेत ती करून घेणं गरजेचं आहे. जो सोळावा हप्ता आहे तो याच महिन्यात जानेवारीमध्ये लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हा हप्ता पंधरा जानेवारीच्या नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही चार कामे करणं अनिवार्य आहे, तरच तुम्हाला हा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर ही चार कामे नक्की कोणकोणती आहेत या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो. तर चला पाहूयात नक्की काय काय चार कामे तुम्ही पंधरा जानेवारीपर्यंत केली पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम तुम्ही करायचं आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत पी एम किसानची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत. ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत लाभ मिळाला नाही, ज्यांनी नवीन नोंदणी केली नाही त्यांनी लवकरात लवकर आपली नोंदणी पंधरा जानेवारीपर्यंत करून घ्यायचं आहे. आपली नोंदणी शेजारील माही सेवा केंद्रामध्ये करू शकता किंवा तलाठी ऑफिसमध्ये जाऊन किंवा तहसील ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा करू शकता. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट आहे ते म्हणजे जर तुम्हाला हप्ता मिळत नसेल आणि तुमचं लँड सीडिंग हा ऑप्शन नो दाखवत असेल तर त्यासाठी काय करायचं. लँड सीडिंग जर तुमचं नो दाखवत असेल तर तुमचं लँडचं म्हणजे जमिनीचं फिजिकल व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. हे फिजिकल व्हेरिफिकेशन नक्की कुठे करायचं तर तुमचा सातबारा हा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही बँक पासबुक आहे, आधार कार्ड आहे, हे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तलाठ्याकडे जायचं आहे आणि तलाठ्याकडे हे तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तलाठी जर करत नसेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तिथे अधिकाऱ्यांना भेटून तुमचं लँड सीडिंग हे सीडिंग नो असेल ते तुम्हाला येस करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमचे जमिनीचे कागदपत्र तेथे द्यावे लागणार आहेत. तर हे झालं दुसरं काम, हे तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर तिसरं काम म्हणजे तुम्ही जर ई के वाय सी आत्तापर्यंत केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी ज्यांनी केलेली आहे त्यांनाच सोळावा हप्ता जमा होणार आहे. ई के वाय सी तुम्ही शेजारील माही सेवा केंद्रामध्ये जाऊन करू शकता किंवा स्वतः करायचे असेल तर स्वतःसुद्धा P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा करू शकता. त्यानंतर चौथं काम आहे ते म्हणजे बँक अकाउंट जर आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्ही शेजारील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपलं बँक अकाउंट बँक अकाउंट काढून घ्या. तिथे तुमचं बँक अकाउंट हे काढल्यानंतर ॲटोमॅटिक तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड हे लिंक केलं जातं. त्यामुळे आत्तापर्यंत जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये बँक अकाउंट काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे पोस्ट ऑफिसच्या बँक खात्याला लिंक होऊन जाईल. तर अशा पद्धतीने ही चार कामे तुम्हाला करायची आहेत. ही जर कामे केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. लवकरच हप्ता हा पंधरा जानेवारी नंतर सोळा जानेवारीला सुद्धा भेटू शकतो. सोळाव्या हप्त्याची तारीख जर डिक्लेअर झाली तर आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओ येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाचे अपडेट तुम्हाला भेटत राहतात आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.